भाजपला दे धक्का, गोंदियाचे माजी आमदार रमेश कुथेंनी बांधले शिवबंधन, उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत मातोश्रीवर झाला पक्षप्रवेश. लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला चांगलं यश मिळालं असून महाविकास आघाडीने तब्बल 30 जागा जिंकून मोठा विजय मिळवलेला आहे आणि त्यामध्ये ठाकरेंच्या नेतृत्वातील शिवसेनेचे 9 खासदार निवडून आल्यानंतर उद्धव ठाकरेंसह शिवसेना पदाधिकाऱ्यांचा उत्साह वाढलेला आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या पक्षातही इनकमिंग सुरू असून काही दिवसांपूर्वीच पिंपरी चिंचवडमधील काही पदाधिकाऱ्यांनी तुतारी हाती घेतली. त्यामुळे महाविकास आघाडीच्या पक्षातील प्रमुख नेत्यांनी आता विधानसभा निवडणुकांची रणनीती आखायला सुरुवात केली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर पक्षप्रवेश केले जात आहेत. आता शिवसेनेला जय महाराष्ट्र केलेल्या माजी आमदारांनी पुन्हा घरवापसी करण्याचा निर्णय घेतलाय आणि त्यामुळे गोंदियातील विधानसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाची ताकद वाढणार आहे. शिवसेनेकडून 2 वेळा आमदार राहिलेले रमेश कुथे यांनी अखेर शिवसेना पक्षात घरवापसी केली आहे. 2019मध्ये रमेश कुथे यांनी शिवसेना सोडत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला होता. आता 6 वर्षानंतर भाजपला सोडचिठ्ठी देत गोंदियाचे माजी आमदार रमेश कुथे यांनी आज मुंबईत शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करून घरवापसी केली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत मातोश्रीवर त्यांचा पक्षप्रवेश झालेला आहे. रमेश कुथे हे 1995 आणि 1999 असे 2 वेळा शिवसेनेच्या तिकिटावर विधानसभा निवडणूक जिंकले होते. त्यानंतर मात्र 2004च्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा काँग्रेस पक्षाचे गोपालदास अग्रवाल यांच्याकडून पराभव झाला होता. 2019मध्ये रमेश कुथे यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र करत भाजपमध्ये प्रवेश केला, पण गेल्या काही दिवसांपासून ते राज्यातील भाजप नेत्यांवर नाराज होते. मध्यंतरी त्यांनी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची देखील भेट घेतली होती. त्यामुळे ते लवकरच काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करतील अशी चर्चा होती, पण त्यांनी शिवसेना ठाकरे गटात घरवापसीचा निर्णय घेतलेला असून त्यांचा आज मुंबईत पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंची भेट होऊन त्यांच्या गोंदिया विधानसभा मतदारसंघात कार्यकर्त्यांनी फटाके फोडून आनंद व्यक्त केला. दरम्यान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला या मतदारसंघात आणखीन ताकद मिळाली आहे.
आज उद्धव ठाकरे यांची भेट घेतली आपण, पक्षप्रवेश केला आहे, घर वापसी होते पुन्हा एकदा, काय वाटतंय, काय भावना काय आहे?
हो. हो, घर वापसी होत आहे. भावना काय, म्हणजे भावना चांगल्या आहेत म्हणून पक्ष प्रवेश केला.
नाही, काय कारण वाटतं की तुम्ही आधीच्या पक्षातून या पक्षात येत आहे, कशासाठी येत?
मी पूर्वी शिवसेनेत होतो.
हो, पण काय यावंसं वाटलं पुन्हा शिवसेना?
बीजेपीने तिकीट दिली नाही 19मध्ये,
महेंद्र मोबाईल मागे घे.
म्हणून पुन्हा एकदा पक्षात आलो. घर वापसी झाली माझी.
गोंदिया विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्हीच उमेदवार असणार असं काही बोलणं झालंय का किंवा?
1000%.
बरोबर, 1000%.
मध्यंतरी तुम्ही नाना पटोलेंची सुद्धा भेट घेतली होती.
भेट नाही, नाना आमचे भाऊ आहेत, आमच्या जिल्ह्याचे नेते आहेत, घरी भेटायला आले होते, त्यांना आम्ही पळवू शकत नाही म्हणून भेट झाली.
लागते, बेस्ट प्लेट लागते.
काय नाराजी होती भाजपमध्ये जेणेकरून तुम्ही हा निर्णय घेतला?
हा, ते रिसिवर सांभाळा, नाही तर कारकूर कारकूर.
भाजपमध्ये नाराजी म्हणजे 2018ला मला आदरणीय फडणवीसजी, आदरणीय बावनकुळे साहेब हे बोलले की 19च्या निवडणूक तुम्हाला आम्ही विधानसभेची तिकीट देणार. त्यांनी काही दिलं नाही. त्यानंतर गोंदिया जिल्हा परिषदेत माझ्या मुलगा, त्याला पक्षाची तिकीट दिली नाही जिल्हा परिषदेची,
समोर बघा.
तो मग स्वतंत्र निवडणूक लढला, तो जिंकला. जर माझ्या मुलाला जिल्हा परिषद देऊ शकत नाही तर मला आमदारकी देतील का?
महेंद्र मोबाईल. हां,
चिरंजीव सुद्धा शिवसेनामध्ये प्रवेश करणार आहे का?
हो सर. नाही, तो स्वतंत्र आहे,
साहेब, समोर बघा.
तो स्वतंत्र आहे, तो स्वतंत्र राहणार. आणखी काही, आणखी एक गोष्ट सांगतो मी. 24/2/2024ला नागपूरमध्ये सगळ्या म्हणजे विदर्भाच्या सगळ्या म्हणजे लोकसभेच्या कार्यकर्त्यांची मिटिंग होती भारतीय जनता पार्टी. ते म्हणजे गोंदिया भंडारा लोकसभा, चंद्रपूर लोकसभा, वर्धा लोकसभा, 6 लोकसभा होती. त्यात आमचे बावनकुळे साहेब काय बोलले की आमच्या पक्षात येणाऱ्याची खूप लंबी लाईन आहे,
महेंद्र मोबाईल येतो रे.
लंबी लाइन है, जो आते उनको हो बोलो, हम हर किसी को खुश नहीं रख सकते, लेकिन आएंगे 100 और जाएंगे 5, हम 95% प्रॉफिट में रहेंगे. और उस दिन से ऐसा लगा कि हम बेवकूफ़ बन चुके हैं, इसलिए अपने सुधार लो. और आज हम शिवसेना भवन में मातोश्री में आकर सुधर गए. धन्यवाद.
भाजपने बेवकूफ बनवलं का?
हो, बेवकूफ बनवला ना यार, किती जोरात बोलू.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.